नमस्कार. घाटकोपरमधील मनसे कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर हा पक्षप्रवेश झाला. यानंतर उद्धव ठाकरेंनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. यात त्यांनी राज ठाकरेंना टोला लगावला आहे. तर यावर राज ठाकरेंच्या मनसेकडून प्रत्युत्तर देण्यात आले आहे. दरम्यान घाटकोपरमधील मनसेच्या माजी शाखाध्यक्षांनी शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना मोठा धक्का दिला आहे. यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की सर्वांचे शिवसेनेत आणि मातोश्रीत स्वागत आहे. आठ दहा दिवसांपूर्वी निकाल लागले आणि त्यानंतरही तुम्ही शिवसेनेत येत आहात, जल्लोषात तुम्ही इकडे येत आहात असं त्यांनी सांगितलं आहे. जे जिंकले त्यांच्याकडे जल्लोषच नाही, याचा अर्थ त्यांना त्यांच्या विजयावर विश्वास नाही, म्हणजे विजयात काहीतरी घोळ आहे. ईव्हीएम मशीन घोटाळा आहे, बरेच घोटाळे आहेत. तुम्ही सगळे योग्य वेळेला एकत्र आलात. पराभव ज्याच्या जिवारी लागतो तेच इतिहास घडवू शकतात. उद्याचा इतिहास आपल्याला घडवायचा आहे. संपूर्ण मुंबई बरबटून टाकली आहे. एक है तो सेफ है असे म्हणतात. हाच प्रश्न मला मराठी माणसांना विचारायचा आहे. उद्याची मुंबई आपली राहणार आहे का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारला आहे. ते म्हणाले की हक्काची मुंबई आपली ओरबाडली जात आहे. आपण शंड म्हणून गप्प बसणार का? तुम्ही कुठल्या पक्षातून आला त्याबद्दल मला बोलायचं नाही, मात्र पक्ष स्थापन केल्यानंतर हेतू आणि दिशा लागते. तुमच्यासारखे कार्यकर्ते तिथे मरमर मेहनत करतात, त्या मेहनतीला काही अर्थ राहत नाही, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना टोला लगावला आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की शिवसेना एकच आहे, ती निवडणूक आयोगाला कोणाला देण्याचा अधिकार नाही. निशाणी बदलली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात फिरत होतो. जे सर्वे होत होते, लोक आपल्या बाजूने होते. ते चोरांचे आणि दरोडेखोरांचे राज्य आहे. ठिणगी तर पडली आहे. मागील रविवारी बाबा आढाव यांच्या आंदोलनाला भेट दिली. आता तुम्हा सगळ्यांना झोकून द्यावे लागेल, असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे.